मिरज तालुक्यातील बेडग येथे मंगसुळी रस्ता म्हैसाळ कालव्यालगत राहणाऱ्या मंगल बाबासो भगत वय 52 यांचा म्हैसाळ कालव्यातील पाण्यात पडून मृत्यू झालाय. या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी मिरज ग्रामीणचे पोलीस यांनी धाव घेतले. मंगल भगत या घरगुती कामासाठी बाहेर पडल्या होत्या. घरालगत म्हैसाळ कालवा असल्याने चक्कर येऊन पाण्यात पडल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही घटना सकाळी 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास घडले. कॅनोलच्या पाण्यात पडल्याने त्यांचा मृतदेह घरापासून सुमारे 1200 ते 1500 फुटांच्या अंतरावर लोखंडी खांबाजवळ जाऊन थांबला होता. या कॅनोल लगत येण्या जाण्यासाठी असलेल्या रस्त्याने जाणाऱ्या एका शेतकऱ्याने लोखंडी खांबाला महिला अडकली असल्याचे पाहिले. या घटनेची माहिती आजूबाजूच्या लोकांना दिली. यावेळी स्थानिक लोकांनी महिलेला बाहेर काढले, पण ती महिला मृत अवस्थेत असल्याचे दिसून आले. या घटनेची पोलिसांना माहिती दिली. पोलिसांना माहिती मिळाली असता पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करतायत.